भारत देश पोलिओ मुक्त व्हावा यासाठी देशात सर्वत्र वारंवार पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येते. एकवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शासन आरोग्य सेवेच्या वतीनं पोलिओ लसीकरण मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत नगरमधील जिल्हा शासकीय रुग्णालयात पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात आली. यावेळी शून्य ते पाच या वयोगटातील बालकांना पोलिओ डोस देण्यात आलाय. या लसीकरण मोहिमेसंदर्भात जिल्हा रुग्णालयाच्या रुग्णसेविकांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे अधिक माहिती दिली आहे.
वीस फेब्रुवारी रोजी पल्स पोलिओ मोहीम, जागतिक मोहीम राबवण्यात येत आहे आणि ती जिल्हा स्तरावर पूर्ण महा आपल्या महाराष्ट्रामधनं आज सगळीकडे राबवण्यात येते. तर आज हे लसीकरणचं जे केंद्र आहे ते सकाळी साडेसात वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू असतं. शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना सगळ्यांना आपण पल्स पोलिओचे दोन ड्रॉप्स देत असतो.
आतापर्यंत किती मुलांनी, किती जण?
आतापर्यंत जवळजवळ एकशे एकोणतीस मुलांना आपण सकाळपासून पोलिओचे डोस दिलेले आहेत.
प्रतिनिधी Sangram Pote, L S S news, Ahmednagar.